बातमी महाराष्ट्रातून. महाराष्ट्र राज्याचे विधान परिषदेचे आमदार माननीय गोपीचंद पडळकर यांनी विधान परिषदेच्या पावसाळी अधिवेशनामध्ये महत्त्वपूर्ण प्रश्नांवर आवाज उठवलेला आहे. पाहूया.
महत्वाचा शेतकऱ्यांचा प्रश्न जो होता तो दुधाच्या दराचा प्रश्न होता. या महाराष्ट्रामध्ये अनेक शेतकरी शेतकरी पूरक व्यवसाय करतात. त्यामध्ये दूध असेल, त्यामध्ये शेळी असेल, मेंढीपालन असेल, कुक्कुटपालन असेल. दुधाच्या व्यवसायामध्ये लाखो शेतकरी उतरलेले आहेत आणि गेल्या वर्षभरामध्ये आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये दूध भुकटी आणि बटरचे दर कमी झाल्यामुळे दुधाचे दर पडले होते आणि त्यामुळं राज्य सरकारकडं सातत्यानं मागणी केली जात होती की दुधाच्या दराच्या बाबतीमध्ये राज्य सरकारनं एक धोरण आणावं. मी विशेष अभिनंदन करेल सरकारचं, माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि त्यांच्यासोबत दुग्धविकास खातं माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्याकडे आहे. त्यांनी 5 रुपयाचं प्रोत्साहन अनुदान प्रत्येक लिटर दुधासाठी घोषित केलं. नुसतं घोषित केलं नाही तर ते अनुदान आता थेट दूध उत्पादक सभासद शेतकऱ्यांना मिळालेलं आहे. त्याबद्दल मी सरकारचं विशेष अभिनंदन करतो. आता काल परवाही सरकारनं निर्णय केलेला आहे की दुधाचे दर 30 रुपये दुधाचा दर आणि प्रोत्साहन अनुदान 5 रुपये असं 35 रुपये गाईच्या दुधाला दर मिळेल अशा पद्धतीचा निर्णय राज्य सरकारनं केला. मी माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि मुख्यमंत्री महोदय यांचं मनापासून अभिनंदन करतो की आपण दूध उत्पादक शेतकऱ्यांना न्याय दिलेला आहे, त्यांना सपोर्ट केलेला आहे. याबरोबर सरकारकडे माझी विनंती पण आहे की दूध भेसळ हा फार मोठा प्रश्न राज्यामध्ये गंभीर झालाय. या दूध भेसळीमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भेसळी होत आहेत. हे खरं तर जे शहरामध्ये राहणारी लोक आहेत त्यांच्यासाठी ही खूप गंभीर बाब आहे. गावाकडेही काही लोक आता पॅकिंग दूध म्हणजे पिशवीतलं दूध घेतात आणि त्यामध्ये युरिया टाकणं, डिटर्जंट पावडर टाकणं, हे जे सगळे प्रकार सुरू आहेत त्यामध्ये starch, shampoo, glucose, fabric colour आणि वनस्पतीचं तूप मिसळणं हे जे खूप मोठ्या प्रमाणामध्ये दुधामध्ये भेसळ सुरू आहे. ते दूध नाही आहे, मी तर म्हणेल ते एक प्रकारचं विष. हे भेसळयुक्त दूध जे शहरामध्ये येत आहे ते बालकांच्या वरती आणि नागरिकांच्या वरती मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा दुष्परिणाम होतोय. त्यामधून कर्करोग होणं, त्यामधून हृदयविकाराचा त्रास होणं, अन्य व्याधी तयार होणं हे खूप मोठ्या प्रमाणात आहे. सरकारकडे माझी विनंती आहे की दुधाच्या भेसळीच्या बाबतीमध्ये काहीतरी ठोस भूमिका राज्य सरकारनं घेण्याची आवश्यकता आहे. जी लोक भेसळ करतायत त्यांच्यावरती जास्तीत जास्त सजा त्यांना कशी होईल आणि त्यांचं धाडस परत होणार नाही हे भेसळ करायचं, अशा पद्धतीची भूमिका राज्य सरकारनं घेण्याची आवश्यकता आहे, असं मला आपल्या माध्यमातून सरकारला सुचवायचं आहे.